नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
अहिल्यानगरमध्ये हरिहर केशव कुंड दिंडी बेलापूर यांचे माजी नगरसेवक किशोर डागवाले परिवारातर्फे स्वागत. चला पंढरपुरात विठ्ठलाच्या दारी निघाली हरिहर केशव कुंड दिंडी सोहळा. चला विठ्ठलाच्या दारी पंढरपूरची वारी. माननीय किशोर डागवाले परिवारातर्फे श्री हरिहर केशव कुंड दिंडी बेलापूर यांचे डागवाले परिवारातर्फे स्वागत करण्यात आले. आकर्षक रांगोळी स्वागताच्या मार्गावर करण्यात आली. फुलांचा वर्षाव करून आरती करण्यात आली व सर्व वारकऱ्यांना चहा, नाश्ता व महानगरपालिकेचे वैद्यकीय टीम बोलावून सर्व वारकऱ्यांचे चेकअप करून औषध देण्यात आले व दिंडीतील महाराज हबप माधव महाराज भगत व हबप बाळनंद महाराज वीर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माननीय किशोर डागवाले, रोहन डागवाले, पिंटू डागवाले, राहुल डागवाले, आशा डागवाले, सविता डागवाले, सोना डागवाले, अनुजा डागवाले, सोनाली डागवाले, रेखा डागवाले, मयुरी भांबरकर, गुड्डी भांबरकर, यश डागवाले, अभिराज डागवाले, शंकरराव डागवाले, शिवराज डागवाले, योगीराज डागवाले संपूर्ण डागवाले परिवाराच्या वतीने स्वागत करण्यात आले. अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.